हॅलो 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 दा अगदी चांगला लागलाय आणि असा शेवटपर्यंत तुमचा लोभ आमच्यावरचा असाच राहू द्या काय मागे आणि म्हणून मित्रांनो आज खरी अर्थ आयोजक किती मिनिट आहे तो आयोजक ह्या अंगाला हो का त्या अंगाला फक्त टायमिंग सांगा नाहीतर आपला उगाच गोवा भारी करतोय किती किती अर्धा अर्धा तास सार्थ। बाज झाली आणि म्हणून बघा मित्रांनो या ठिकाणी लांब रे बोवा अगदी सुंदर आज तुम्हाला मला लई चिमटा काढणार होतो पण कुठं बोलायला जागा ठेवली आस गोआ वहिनी सांगा तुम्हाला परत एकदा म्हणजे बुवा ना, ना। परत एकदा लांब रे बुवा आय लव्ह यू आणि असा कुठं नियम आहे असा कुठं नियम आहे फक्त झेंगाट केल्यावर पोरानं पुरीला आयला बी म्हणावं आय लि म्हणावं म्हणावं बरोबर ना जी व्यक्ती आवडते तिला आय लिल बी म्हणजे मनापासून मी तुमच्यावर प्रेम करतो बुवा आज जर वाकडा शिरला असत तर तुमचा गेम पण केला असता पण बुवा आज आज म्हणजे परवाची त्यांनी मला बोललो टोकाची भोकाची पण आज आहे ना चांगला आहे चांगला आहे बोवा झोड लागलाय नांगराचा आणि तो असाच राहू द्या बुवा कासर मात्र आपल्या गुणाच्या पण हातात असतील पण नागराला सध्या झोड चांगला लागला पाहिजे बरोबर आहे ना कानी कानी सारखी राहिली पाहिजे नाही तर एक वर आणि एक खाली असा नाही बुवा पण आज चांगला आहे बुवा म्हणून बुवा सुंदर कार्यक्रम केला थोडस इकडं तिकडं जरा जे काय बोललो तेवढंच बोवा तुम्हाला फक्त उत्तर देणार पण आज बोआ खरं सांगतो मी मी मगाशी म्हटलं तुम्हाला लय चिमट काढणार होतो आज पण बोवानी बारी हसत खिलत केले नाही आपण पण तशी आज हसत खिलतच बारी करायची काय रे बोरानो हा वाले नो अरे थोडा थोडा धीर तरी घ्या बारी पहिली माझ्या आली पण युट्यूबला काय काय तुम्हाला म्हणायचा तरी काय पण असू द्या असू द्या आज आज, आज, आज राजेश घराघरात पोचलाय फक्त तुमच्यामुळं म्हणून तुम्हाला पण आई लव्ह यू पोरा सगळ्यांना आणि म्हणून मित्र बक्षीस आलंय हा तू कशाला करतोस हा ट्र काना धरून आमची पाठ ही माझी गवळण मी बुवा सोबत गेल्या बारीला पंधरा तारखेला गायली होती आणि त्या गाण्याची त्या गवणीची मित्रांनो फरमाईश आलेली आहे अमोल दादा बाईत अक्षयदादा वेळवणकर दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा बहारदार पारितोषिक आले मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी उपसंघटक एकशे सहा मुलून इष्ट मनसे दिगंबर शितप मुरबाड नितेश होऊले कुचांबे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलाय शाहिरी मानाचा मुजरा करतो मित्रांनो आणि आता बघा हा शाहिराणी म्हणजे सुंदर अगदी सुंदरच त्यांनी एकही कुठला आगाऊ शब्द न बोलता अगदी हसत खेळत माझ्यासोबत कार्यक्रम केलेला आहे आता तेच जर वाकड्यात शिरलं नाही आता मी त्यांना एक शब्द बोलतो आहे ना आज आज नियम पण आहे आणि मेड पण सरल आहे मग आपण वाकड्यात शिरा कशाला बरोबर आहे ना म्हणून बोवा आज जसा तुम्ही हसत खेळत कार्यक्रम माझ्यासोबत केलात मी पण अगदी तुमच्या मानगुटीवर कुणाच्याच बसणार नाही बरं भावानो ए ते बोवांचे जे मी त्यांना परवा काय म्हटलं कारकून तुम्हाला पण सॉरी आय आय सॉरी तुम्हाला पण मी त्यांना परवा मांडलं बोवा म्हणतात त्यांना पण वाईट वाटतो भावानो माझा शब्द मी मागे घेतो फक्त मी का म्हटलं त्याच्या मागचा उद्देश जाणून घ्या हय तुमचा बोवा झालं एमपीएससी हे उद्या नोकरीला लागलं ह्यांचा नाच पडेल पण बघा म्हणजे ह्यांचा उद्या नाच बंद पडला तर त्यांचा वारसा पुढे चालवायचा कोण आज चार वर्ष त्यांच्यात मग चोपड्या सांभाळता बाय बाऱ्या कधी करायचं होतं तुम्ही हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता आता बुवा राजेश शिष्य करायला लागलेत बघ उद्या उद्या भविष्यात तुमच्या शिष्यांसोबत जर मला सुद्धा बारी करायला जर भेटली किती आनंदाची गोष्ट आहे एवढाच बोवा म्हणून तुम्हाला पण वाईट वाटून घेऊ नका आणि म्हणून हा गवडीची फरमाईश आली आहे बघा कागद द्या हा मी परवाची माझ्या बाया भूग साजली माझ्या बाया भूकेऱ्या बघा भुवन आपण घेतो पण जो पाहिला आलाय तो पण थोडा थोडा देतो आणि नंतर भुवान कड येतो म्हणून म्हणायचंय अरे तू कशाला करतोस रे कान धरून आमची फाटर का फोडा या बघतोस माटर आमचं फोडा या बघतोस माटर अर रे परवा बोला पो नाही परवा भी घाला गवण काय दिरदा भोरे नको आडवू तू आमची वाटर आणि जाऊ तुझ्या घरची घागर रे मी पोहना परवा विषय लावला होता आणि शाहिरांनी सांगितलंय आज त्यांनी स्तवन गायलं अक्कलकट वासी स्वामी समर्थांना त्यांनी स्तबन सम, समर्पित केलं शाहिरांनी मला देखील सांगितले आहे की मी निरंकारी मिशन मधला एक छोटासा एक या ठिकाणी मी देखील भाग आहे आणि शाहिरांनी सांगितलंय अध्यात्म चांगला आहे पण त्या अध्यात्मावरती देखील एक स्तबन झालं पाहिजे निश्चित बुवा निश्चित ज्यावेळी तुमचा माझा परत कार्यक्रम आहे बुवा आपला म्हणून मी तुम्हाला परवा पण सांगितलाय आता संसार टिकाय लागलाय अवदसा परवा आज त्यांनी माफी मागितली आय एम सॉरी माझी का म्हणजे बोलून विचार करण्यापेक्षा ना बोलून विचार करण्यापेक्षा आपण पहिला बोलतानाच विचार करायचा पण बुवा ही काय आता आपला संसार टिकल आहे ना टिकली नाही तर हुकली पण संसार आपला आता टिकायला पाहिजे आणि टिकलाय बोवा म्हणून मित्रांनो जास्त तुमचा वेळ घेणार नाही पहिला विषय बोवा मनाला लावून घ्यायचा नाही हसत केलं आज तुम्ही माझ्या मानकुटी बसा मी तुमच्या मानकुटी बसतो पण प्रियमन म्हणून ऐका विषय पहिला वरती लावा हा लावा, लावा वरती बघा विषय मित्रांनो बोवा तुम्ही वाचक आहात जाणकार आहात म्हणून आज तुम्हाला काय जास्त दुखवणार नाही पण विषय कसा आणलाय बघा उन्हा बनतो ऐका अरे हा हा वसाड्या बघा लावतोय इचाड्या हा हा वसाड्या लावतोय चाड्या बघा हरमसांडीचा म्हणताय मला काय सल्ला गलत नाही मी पण आपला गावठीचा आहे कुवा मी पण गावाला राहतो तुम्ही पण गावटी मी पण गावटी म्हणून अरे हा हा साड्या हाय ना लावतो इ चाड्या बघा हरमसांडीचा एक नंबर लाडीचा ऐका हो ऐका का म्हणून तुम्हाला म्हटलं कान इकडं लावा कान इकडं लावा अरे नंबरला हा बुवा हय काय म्हटलं एक नंबरला बाड सांडीचा पण हा बुवा काल्या क कमलातला बोललो काहीतरी म्हणाल वा, वा।, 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 वा। त्यांना ऐकाय पण भलताच जातो मी काय म्हटलं हा बुवा हाय गालया कांडीचा मी ग कमलातला लावला बुवा तुम्ही त्याला ग नका लाव आणि म्हणून विषय कसा आहे विषय काय बुवा विषय कसा आहे माऊली गोळेकर माऊली कौरव आणि पांडव पाच कौरव पाच पांडव शंभर कौरव युद्ध कुणामुळे झालं फक्त एकट्या शकुनी मामामुळे पांडव सावत्र कौरव सक्क पण शकुनी मामास तो कल लाव्या आग लावला भावा आहे आपण काय म्हणतो ह्या माणसापासून सावध राहिला पाहिजे हा माणूस कसा आहे काल्या कांड्या करतो लय बरोबर ना पटला अरे पटला काय आपण काय म्हणतो ह्याच्यापासून दोन हात राहा हा लय काल्या कांड्या करतो म्हणून म्हटलं म्हणून म्हटलं एक हा बुवा म्हणजे तू शकुनी मामा हा बुवा हय काल्या टिंब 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 म्हणून म्हणतय हा हा वासाड्या लावतो साड्या हा हा वसाड्या साड्या बघा हा शरम सांडीचा एक नंबर लांडीचा नंबरीला बाडलाडीचा हायबुवा हय काडीचा नंबरला बाड लांडीचा हाय बुवा हाय हय का पांडवांची केली त्यान पांडवांची केली हार पांडवांची केली हार लाचार झाला हरमी साला डावक्याला त्यान कोंडीचा लाचार झाला हर्र मी साला डाऊक्याला त्यानं कोंडीचा ए है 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 एक नंबर लांबाड लांडीचा हे बोराडो एक नंबर लंबाड लांडीचा व्हायबू आहे काल्या मांडीचा नंबर लंबाड लांडीचा काल्या पाणीचा

अजून सांगतोय दुसऱ्या बारीत दुसऱ्या बारीत म्हणजे मी असं सगळ्याच तुरेबाना दोष देत नाही पण काही काही तुरेवाला आहेत बोलायला काय भेटला नाही त्यांना कारण त्यांना माहितीये परत काही शक्तीवाल्याची बारी होत नाही मग वडाची सला भांग्याला लावून जातात काय बोलू दादा तसा नाही बुवा तुमच्याशी आज हसत खेळत प्रेमानं नवरा बायकोचा संसार आज त्यांनी मला औदसा बोलला सॉरी बोलले ते मग जर मला माझा नवरा सॉरी आहे बरोबर ना आज ते माझा कोण आहे पती देव आहेत आहे ना रमेश देवचा भाऊ कोण पती देव आज ते मला सॉरी बोललय मग मायकोन पण रुसवा कशाला आणि ते मग गवल्याने म्हटलं काना गेला या पुसू पण बोवा खरं सांगतो मी इथं बसलो पण मला तुमच्या गवणीची चाल बोवा काही कळलीच नाही मुळात फक्त शब्द पटलं तुमचं मला काय की काना गेलाय पुसून आता काय उपयोग रुसून बोवा आता रुसून नाही पुसून आता तुम्ही घ्या हसून म्हणून म्हणते बुवा गववाणीचा तुमच्या विषांत आहे पण बुवा मला खरं मी मान्य करतो मला तुमची चाल समजलीच नाही बरं बुवा थोडं व्हावलं त्या वाजवणाऱ्यांना पण मनाचा मुजरा केला पाहिजे घेता आहेत बोन आणि ते जाताना सांगून गेले आहेत आज मी स्केलमध्ये काय मेहरबानी केली माझ्या म्हणतात आदमी नुसती तुमची पोपटपंच ऐका येतो कोण गाणं एवढ्या दिवस गाता एवढ्या वर्ष गात म्हणतात मी स्केलमध्ये मग गायलाच पाहिजे बुवा माझा भाऊ अक्षय डफे देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहे मनाचा मुसरा करतो आणि म्हणून बघा या ठिकाणी बोवानी महत्वाचा मुद्दा मित्रांनो तुम्हाला जास्त बोर होत नाही ना कंटाळलो नाही ना हा म्हणून म्हणून थोडक्यात घेतो थोडक्यात थोडक्यात इंजेक्शन देतो बुवा नाही का म्हणून म्हणतोय शाहिराने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं बघा ते म्हणाले की मी आज पण प्रयत्न केलाय पण बुवा आज पण तुम्ही चुकल आज पण बुवा तुम्ही व्हावलं आज पण तुमचं उत्तर चुकलेला आहे राहिला विषय बुवांचा आकडी आणि कोयती झाला ती आकडीत कोयती कुठं राहिले ती मला पण काय कळत नाही दोन वेळा बुवांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला आज परत बुवा छोटासा प्रयत्न करतोय आकडीचा आणि कोयतीचा वरदान कोणी दिलं तर बोवा निसर्ग देवता आणि वरुण देवता बघा निसर्ग देवता आणि वरुण देवता या दोन देवतांचं त्या बळीराजाला वरदान होतं हे बोवा तुम्हाला तिसऱ्यांदा उत्तर दिलंय जर तुम्ही तुम्ही जादूगारच आहोत जर बरोबर असेल तर निश्चित भाऊ माझं उत्तर बरोबर द्या आणि म्हणून बघा पुढचा विषय आता काय मित्रांनो कोकणातील आठवण वाय प्लस कोकणातील आठवण वाय प्लस यांची आय के सबके सब, सब काय तू जरा हा कोकणातील युट्यूबर चॅनलचे वन के सबस्क्राईब कोकणातील आठवण हा जो युट्यूब चॅनल आहे हा असा मग असा काय तो लिहून द्या ना माणसाला थोडासा सोडा मग मला पण समजेल म्हणून कोकणातील आठवण हा जो मित्रांनो युट्यूबचा चॅनल आहे त्यांचे वन वन के सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत आणि त्यामुळे त्यांनी काच राजेशासाठी दोनशे एकावन्न रुपयाचा पारितोषिक दिलाय आहे हा आणि म्हणून आता पुढचा विषय पुढचा विषय हा आता काय त्यांना कोणी पण गण पण चांगला गायला साजन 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 तेरी दुलहन तणी माझ्या गवनीला भाग दिले ना बोवा तुम्ही माझ्या गौदानीला घणाला भाग दिला गौदानीला भाग दिला भाग चुकला तुमचा चाल चुकली मी चाल विकली गायटीक होती तुम्ही लावला ना पानाला आणि म्हणून ऐका हा या बघू वरती परत हा बघा मित्रांनो थोडक्यात गंमत अरे कडुळाच पाणी आहे ना गडुळाच पाणी कशाला ढवळील अरे ना गावच्या पिलाला तुकार रडवल म्हणून बघा अरे सांग कशाला आलास गाड्या ए गाड्या अरे मी तुरे मलाय अरे मी तुरे मलाय मग मी तुमचा लिंग कुठं बदललाय तुम्ही मेलच आहो मी तुम्हाला कुठं म्हटलंय तुम्ही पुढं फिमेल आहो म्हणून तुम्ही तुरे मला जाव म्हणून म्हणतोय सांग कशाला आला गाड्या तू कुठला उपट कशाला आला सगड्या तू कुठला उपट सोंड्या मग राना तल्या तूर बघा अरे राना तल्या तूर काल्या माकड तोंड्या मित्रांनो जावेळेस रावण सीतामाईला पळवून घेतो सीतामाईला रावण ज्यावेळेस पळवून घेतो त्यावेळेस प्रभू रामचंद्र अगदी शोधून थकून जातात पण सीतामाई काय सापडायला तयार नाही मग सीतामाईचा शोध घेता घेता त्यांचा परमभक्त भक्त प्रभू रामचंद्राला मिळतो आता सीतामाई असे अशोक म्हणत पण मारुत काय म्हणतो देवा मी जाईन सीतामाईला घेऊन येईन प्रभू रामचंद्र म्हणतात तू जाशील खरा पण ती तुला ओळखल कशी बरोबर आहे ना ती तुला ओळखल कशी प्रभू रामचंद्र अंगठी देतात मारुती रायकडं ही अंगठी जर तिला दिसती तर निश्चितपणे ती तुला ओळखेल की हा माझ्या पतीचा हा रामाचा कोणतरी दास आहे बरोबर आहे ना पण सीतामाई प्रभू रामचंद्राला सीतामाई मारुती रायला सीतामाई दिसते पण सीतामाई काय म्हणते तिला माहिती नाही हा माझ्या प्रभूचा दास आहे म्हणून तिला माहिती नसतं मग तेव्हा ती त्याला म्हणते अरे सांग कशाला आला तू गड्या सांग कशाला आला सगड्या तू कुठला सोंड्या आता बुवा म्हणती कुठल्या शास्त्राचा दाखवा म्हणतील कुठल्या शास्त्राचा दाखवा वा गमतीचा विषय थोडस लावला तुम्ही कसं म्हटलं तुझ्या आईनं तुझ्या माईन वाढवला शास्त्राचा दाखवा आना तुमचा गंत बघू म्हणून सीताबाई म्हणते प्रभू रामच्या रावणाला मारुती राहायला ऐका अरे संकशाला आला गाड्या

रानातल्या तुज काल्या मागड तोंड्या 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 आता सीतामाई काय म्हणते ते ऐका बघा सीतामाई काय म्हणते कुठून आला तुरा आदिमान रातात सारे दैत्य दान <laughs> आता मारुत मारुती राहायचं रुपडं हे का माकडच होत ना बरोबर <laughs> र... आहे ना मग तेव्हा सीता माहित आता म्हणते अरे कुठून आला तू र आदिमानव इथे राहतात सारे दैत्य दान नाही सोडणार ते तुला र नाही सोडणार ते तुला र काही करशील बोल भांड्या नाही सोडणार ते तुला र काही करशील बोल भांड्या अरे रानातलं ल्या तुला का गं मापडं तोंड्या ह्या रानातलं ल्या तुला का घ्या मारकडं तोंड्या का मापडं तोंड्या मापडं तोंड्या सांग कशाला गड्या तू पण सोंड्या सांग कशाला आलास घड्या सोंड्या रानातल्या धूल काल मातड तोंड्या रानातल्या धूल काल मातड तोंड्या बोवा मी काय तुम्हाला बोललेलो नाही उगाच आपला भाऊ नको तुमच्यात त्यांनी माझ्या चांगला संसार गाडा टिकतो आता आपला तो तसाच राहू द्या आणि जास्त मित्रांनो वेळ घेत नाही त्यांना पण टायमिंग दिला पाहिजे मग सांगतो बुवा काय माझी साला काढायचे आता मी काय त्यांना असा बोललोच नाही तुमचं कपडं फाडतो माझ्याकडे माझं कपडं आहे तुमचं कपडं फाडून मी काय करू पण बुवा म्हणून तुम्हाला सांगतो या दोन तासाच्या कार्यक्रमाचा तुम्ही कुस्तीचा आकाडा करू नका कारण राजेश बुवा जर तुम्ही माझ्याशी आज प्रेमान बोललो ना आज मी पण तुम्हाला काय बोललोय का वाग काहीच तुम्हाला बोललो नाही आता मी जे काय बोललोय ते बुवा शास्त्रातच बोललोय तुम्हाला आता काय माझ्या उरा येऊन बसायचं आहे तर तुम्ही पण बोला आणि म्हणून विषय शेवटचा विषय गातोय बारी या ठिकाणी मित्रांनो संपवतोय हा, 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 हा। मित्रांनो कोकणावरती एक विषय गातोय शेवटचा विषय गातोय आणि बारी संपवतोय म्हणून म्हणायचं आहे पहा सह्याद्रीचे ते डोंगर या घर सह्याद्रीचे ते डोंगर देवादी कच माहिर घर साक्ष देतो या समिंदर आज जो माझा जो आहे परशुरामाच्या भूमीत वसलेला आहे आणि म्हणून सह्याद्रीच्या कडे का देवदेवतांचा वास आहे त्याची साक्ष हा अगदी मित्रांनो रत्नागिरी पासून दापोली पासून माझ्या पार अगदी सिंधुदुर्ग पर्यंत समोर त्याची साक्ष देतो म्हणून म्हणायचं पहा सह्याद्रीचे डोंगर देवादीच मागेल घर साक्ष देतो या सामिंदरा परशुरामाच्या भूमीत शोभतई मज बघा हो त्या परशुरामाच्या भूमीत शोभतई माझ अहो कोकण एक नंबर परशुरामाच्या भूमीत हे कोकण एक नव नंबर डोंगर हे वालिक डोंगर हे वालिकांच माहेर घर तोला परशुरामाच्या भूमीत शोभत एक नम परशुरामाच्या भूमीत शोभत एक नम મિત્ર માધ ઓ કણે या नवरत्नाची खान कशामुळे झाली हो आज माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ तालुक्या आहेत आणि त्या नऊ तालुक्याच्या सौंदर्यामुळं आज माझं कोकण जगात भारी म्हणून म्हणायचं ओ ही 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 आहे

रत्नकिरी यलांगरा तपुरा खेड़़ थापुली चुपुन ग्वागर सन्मेश्वर रत्नकिरी यलांगरा तपुरा पर्शुरापुरापँ नियमंगर अध्य हस्वोप नियू

आजी दादा कालकर दादांच्या माध्यमातून या गाण्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलय संदेश शंकर भावे गाव कोटी खेड दादांच्या माध्यमातून देखील शंभर रुपयाचा पारितोषिक आलय आणि म्हणून बुवा रात्र थोडी सोंगफार आज ज्या पद्धतीनं तुमचा कार्यक्रम झाला आहे तुम्ही कुठं वावगा बोललो नाही मी जर का वावगा बोललो असतो तर दुसऱ्या बारी तुम्ही येऊन मला निश्चित सांगा आणि म्हणून तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो मित्रांनो सगळ्यात एक कौतुकाची गोष्ट जी नाचणारी बुवांच्या ती मुलं आहे त्यातला जो छोटा आहे आणि ती सर्वसंच आहे माझ्याच तालुक्यातला आहे बुवा लक्षात ठेवा म्हणून बुवा खेड वाल सगळ्यांना ही अडच लावतात आणि म्हणून तुम्हाला देखील बुवा तुमच्या देखी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि तुम्ही दे असाच तुमची प्रगती तुमचं नाव अगदी उंचावरती जाऊ देत ईश्वर चंद्र प्रार्थना करतो मित्रांनो आपण सर्वजण वेळात वेळ काढून आजचा कार्यक्रम या ठिकाणी हाऊसफुल केलात तुमचे आभार मानतो आयोजकांना देखील लाख लाख धन्यवाद देतो जर काय चुकूल झाली असेल एक तुमचा छोटा भाऊ आहे समजून ही माझी चूक पत्रात घेत अशा आशा, आशा बाळगतो आणि सर्वांच्या साक्षीनं अशी ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो बोल की जय